ओ मालक, अहो इकडं, अहो इकडं मीच की वडाचं झाड बोलतोय. अहो जरा बोलायचं होतं तुमच्याशी, इकडे या ना जरा. अहो तुम्ही असं उन्हात उभं राहिल्यावर आमचा काय उपयोग आहे? असं जरा जवळ येऊन बोला ना.
हा हा येतो ना, जवळ येतो ना, तुमच्या जवळ यायला काय हो. बोला ना.
कसे आहात तुम्ही? बरे आहात ना?
हो हो, बरा आहे मी. तुम्ही बोलताय तरी कसं?
अहो फार पूर्वीपासूनच बोलतोय आम्ही. तुमच्या पूर्वजांशी पण बोलायचो. तुमच्याकडे तरी वेळ आहे का बोलायला माझ्याशी?
वेळ आहे की, बोला ना. तुम्ही बोलताय याचं मला आश्चर्यच वाटतंय.
अहो इतके घाबरू नका मालक. या पृथ्वी तलावर मानव सोडून सगळेच घाबरतात आणि तुम्हीच घाबरायला लागल्यावर आम्ही कसं राहायचं? अहो आम्ही तर पुरातन काळापासून मानवांचे मित्रच आहोत. तुम्ही फक्त सत्यवान आणि सावित्रीपासूनच आम्हाला ओळखता. त्यापूर्वीपासून आम्ही इथं उभाच आहोत, तुमच्या सेवेत, तुमच्यासोबत, तुमच्या सुखात, तुमच्या दुःखात, उन्हात, वाऱ्यात, पावसात, अगदी कुठल्याही परिस्थितीत आम्ही तुम्हाला साथच दिली आहे मालक.
अहो, झाडाला बोलायला काही वेडबीड लागले की काय?
अरे मी झाडाशीच बोलतोय, जातो. जा चल.
अहो इतकं रागू नका त्यांना, शेवटी मुलंच ती. आणि मुलंच काय, अगदी कोणालाही आश्चर्यच वाटणार हो मी तुमच्याशी बोलतो याचं. बरं ते जाऊ द्या, कोरोनामुळं तुम्हा मानवांची परिस्थिती फारच वाईट झाली हो. मी ऐकलंय ते माझ्यासारखंच एक प्राणवायू देणारं एक यंत्र आहे तुमच्याकडं म्हणतात. काय नाव हो त्याचं?
When ventilator.
हो हो, हा व्हेंटिलेटरच. अहो, आम्हा झाडांपेक्षा त्या यंत्रालाच तुम्ही जास्त महत्त्व दिलंय. ह्या सृष्टीत अर्ध्यापेक्षा जास्त प्राणवायू देण्याचं काम आम्ही करतोय मालक, आम्ही. अहो, आमच्या प्राणवायूचं महत्त्व हजारो वर्षापूर्वी त्या सावित्रींनी तरी ओळखलं होतं. आजकालच्या सावित्री नटून थटून एक दिवसासाठी, एका क्षणासाठी येतात आणि निघून जातात. म्हणजे सेलिब्रेशन एवढीच काय आमची ती ओळख राहिल्या बघा मालक. कमाल आहे, कमाल आहे, कमाल आहे तुम्हा मानवांची मालक, कमाल आहे. अहो, तुमचे पूर्वज फार फार काळजी घ्यायची हो आमची. सण, उत्सव, वृत्त, पूजा अर्चा सगळ्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला सामील करून घ्यायचे बघा. आम्हीही आमची पानं, फुलं, फळं, देठं हसत मुखाने द्यायचो, आमचं सर्वस्व अर्पण करायचो. आज पण करतोय ओ मालक, आज पण करतोय. वाटसरूंसाठी तर कमालीचं काम करतो हो आम्ही. पूर्वी पण करायचो, आत्ता पण करतोय. आता तुम्हा मानवांची गरज फार मोठी झाली आहे. आम्हाला संपवून मैदानासारखे रस्ते बनवलेत तुम्ही. पण एक मनातलं सांगू का मालक, तुमच्यापेक्षा ना तुमचे पूर्वजच सुखी होते. आम्ही साक्षीदार आहोत या गोष्टीचे. पण तुम्हाला कळत कसं नाही आहे मालक? आम्हीच नसलो तर तुम्ही कसे जगणार आहात? अहो, ते सूर्योदय किती तळपतायत बघा ना त्यांच्याकडे जरा. क्षणार्धात तापून संपवून टाकतील ना तुम्हाला ते. तुम्हाला राग येतोय का मालक माझ्या बोलण्याचा?
नाही हो, रागात येत नाही, तुम्ही बोला ना.
आता हा बघा माझा जुना सहकारी. पूर्वी कसा डौलात उभा असायचा, खूप हसायचा, माझ्याशी खूप बोलायचा. जरा लहान होता माझ्यापेक्षा, पण मनाने खूपच छान होता.
जाता जाता खूप रडला, खूप रडला बिचारा. आक्रंदत होता अक्षरशः. माझ्याकडे पाहत मला म्हणाला, अहो तुम्ही तरी वाचवा की मला. मलाही रडू आलं मालक, रडू आवरणासं झालं. आणि हळूच आवाजात जाता जाता त्याला सांगितलं, बाबा रे, मीही तुझ्यासारखाच आहे, फक्त वयानं आणि आकारानं मोठा आहे. गेला बिचारा, आता कुठं कुठं गेला काय माहीत.
म्हणजे आता कुठं जाणार तो?
अहो मालक, मरणानंतरही दुसऱ्याच्या कामाला यायचं हेच आमच्या जीवनाचं ब्रीद. कधी दहनासाठी, कधी कपाटांसाठी, कधी खुर्च्यांसाठी, कशासाठी कशासाठी, कुठं कधी कसं वापरायचं हे तुमच्या हातात. कसं वापरायला यायचं, कसं उपयोगाला यायचं हेच फक्त आमच्या हातात मालक, फक्त हेच आमच्या हातात. तुम्ही ऐकताय ना मालक, मी काय सांगतोय तुम्ही ऐकताय ना?
हो ऐकतोय मी, बोला ना.
एवढा विध्वंस नका करू मालक, एवढा विध्वंस नका करू. जरा निसर्गातल्या आजूबाजूंचाही विचार करूया की आपण. पक्षी, प्राणी, कीटक, जलचर, भूचर यांचीही संख्या लाखो करोडोंची आहे मालक. तुम्ही, आम्ही, आपण सगळेच छान राहूयात की या वसुंधरेवर. छान मजा येईल बघा, छान मजा येईल. नाहीतर वाळवंट होईल ओ, वाळवंट होईल. नका तोडू झाडं मालक, नका तोडू. पृथ्वी वाचवा मालक, पृथ्वी वाचवा, पृथ्वी वाचवा, पृथ्वी वाचवा मालक, पृथ्वी वाचवा.
अहो बोला ना. हो बोलतो मी तुमच्याशी, पण तुम्ही बोला ना. बोलायचं का थांबलाय? बोला ना तुम्ही. अहो तुम्ही बोलत होता ना इतका वेळ, प्लीज बोला ना आता. अहो मी ऐकतोय ना सगळं, जरा माझ्या प्रेक्षकांना पण बोला की जरा. अहो नाही तोडणार झाडं आम्ही, नक्की लावू झाडं, पण तुम्ही एकदा बोला ना माझ्याशी. तुम्ही तुम्ही इतका वेळ बोलत होता, किती छान वाटलं मला. तुम्ही असे शांत का आहात? तुम्ही बोला ना प्लीज.
अहो, तुम्ही इतका वेळ बोलत होतात, एक शब्द तरी बोला ना आता. किती सळसळत होतात तुम्ही, किती बोलत होतात, अचानक गप्प का? प्लीज बोला काहीतरी. आम्ही झाडं नक्की लावू, तोडणार नाही. मी तुमच्या वतीनं सर्वांना सांगेल की आप-, आपण झाडं लावायची आहेत, झाडं तोडायची नाहीत. नाही तोडणार आम्ही, पण तुम्ही एकदा बोला ना. अहो बोला ना प्लीज. मित्रांनो, आज मी खूप व्यथित झालोय. निसर्गातली प्रत्येक गोष्ट आपल्याशी बोलू इच्छिते आहे. प्रत्येक गोष्टीला भावना आहेत. ही पृथ्वी काय आपल्या मालकीची नाही आहे. प्रत्येकाच्या भावना समजून तरी आपण घेतल्या पाहिजेत. वाटेल त्याची कत्तल करत आपण निघालोय. इतकी तुफान गर्दी आपल्या समोर आहे की आपण कुणाशी संवाद करायला आपल्याकडे वेळच नाही आहे. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की झाडे लावा, नुसते लावू नका, ती जगवा. हजारो लाखो झाडं आपण बेसुमार झाडांची कत्तल केलेली आहे. आपण माणसंच त्याला जबाबदार आहोत. निसर्गातल्या मी अशा अनेक गोष्टींशी तुम्हाला भेटवणार आहे. त्यांच्या भावना माझ्या चॅनलच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तुम्ही फक्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अहो, ही सगळ्या गोष्टी, हे सगळं जर आपल्यासोबत नसेल तर आपल्या जगण्याला काही अर्थच नाही आहे. तेव्हा ही गोष्ट जराशी सिरियस घेऊया. मी संवादरूपी असा कार्यक्रम वारंवार तुमच्या समोर ठेवणार आहे. प्रत्येक वेळी निसर्गातली वेगळी गोष्ट तुमच्याशी संवाद साधणार आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला आवाहन करतो, पृथ्वीचं संरक्षण करा.
आपल्या वसुंधरेचं जतन करा. इथल्या प्रत्येक गोष्टीला किंमत आहे, महत्त्व आहे. आपण बुद्धिमान असलो म्हणून काय आपण इथल्या कुठल्याही गोष्टीचे मालक नाही आहोत. आपल्याला इथलं उद्ध्वस्त करण्याचा काही एक हक्क नाही आहे, अधिकार नाही आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा तुम्हाला नम्र आवाहन करतो, झाडं लावा, झाडं जगवा, पृथ्वीचं वसुंधरेचं संरक्षण करा, जतन करा. Thank you, thanks a lot.